अकलूज येथील सराठी पुलाजवळील नीरा नदीच्या पात्रात पोहायला आलेल्या तीन मित्रांपैकी दोघांचा बुडून मृत्यू झाल्याची दुर्दैवी घटना घडली असल्याने अकलूज परिसरात हळहळ व्यक्त होत आहे. निखिल जाधव वय 20 व प्रकाश वाडकर वय 15, दोघे राहणार अकलूज व त्यांचा आणखी एक मित्र असे तिघेजण नीरा नदीच्या पात्रात उतरले. सध्या नीरा नदीला भाटघरमधून मोठ्या प्रमाणात पाणी सोडल्याने नदीच्या पाण्याला खूप ओढ आहे. नदीच्या पाण्याचा वेगाचा अंदाज न आल्याने निखिल व प्रकाश हे दोघे बुडू लागले. ही घटना समजताच अकलूज पोलीस, अकलूज नगर परिषद यांच्या वतीने शोधकार्य सुरू झाले. यावेळी अकलूज पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक आणि अकलूज नगर परिषदेचे सीईओ दोघेही उपस्थित होते. यावेळी लक्ष्मण बनपट्टे व त्यांच्या सहकाऱ्यांनी मोठ्या धाडसाने पाण्यात उतरून शोध सुरू ठेवला. दरम्यान काही वेळातच निखिलचा मृतदेह हाती लागला, पण संध्याकाळी 6 वाजून गेले तरी प्रकाशचा मृतदेह सापडला नव्हता. त्याला शोधण्यासाठी पोलिसांनी NDRFच्या टीमशी संपर्क केला. संध्याकाळी बराच वेळ शोध सुरू होता.